इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती मार्गदर्शन विषय गणितामध्ये आपण आज जो काही घटक पाहत आहोत तो आपला झालेलाच घटक आहे पहा, तो म्हणजे 10 अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन. या घटकामध्ये आपण मागील तासाला वेगवेगळ्या गोष्टींची माहिती घेतली होती. आता हा तास पुन्हा घेण्याचं कारण का, तर संख्येची काय होते, स्थानानुसार किंमत बदलते आणि त्याचबरोबर व्यवहारात वापरल्या जाणाऱ्या संख्या यांची माहिती आता आपण पाहणार आहोत. यामध्ये आपण स्थानानुसार बदलणारी संख्येची किंमत पाहणार आहोत. पाहता स्थानानुसार जी संख्येची किंमत बदलते हा नक्की काय प्रश्न आहे हे आपण इथं समजावून घेऊ. स्थानानुसार बदलणारी संख्येची किंमत हा काय आहे, तर हा धड्यातला एक छोटासा उपघटक आहे आणि यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतात ते आपण इथं पाहणार आहोत. स्थानानुसार बदलणारी संख्येची किंमत हे आपल्याला जर परफेक्ट यायचं असेल तर हा तक्ता पाठ पाहिजे आणि आपण स्कॉलरशिपला आहोत तर हा तक्ता आपला पाठ असेलच. ठीक आहे. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी आणि अब्ज हा जर आपल्याला तक्ता पाठ असेल, दशमान पद्धतीचा हा तक्ता आहे, संख्या लेखनासाठी आपल्याला उपयोगी आहे, संख्या वाचनासाठी उपयोगी आहे आणि संख्येची बदलणारी किंमत त्या स्थानानुसार यासाठी सुद्धा उपयोगी आहे. तर आता बघा, मूलभूत पद्धतीमध्ये म्हणजे जी संख्येची किंमत बदलते त्यामध्ये आपल्याला बऱ्याचदा शिक्षक काय सांगतात की बाबा जे आपल्याला जी स्थानं आहेत, एकक म्हणजे काय, दशक म्हणजे काय, शतक म्हणजे काय, त्यानुसार आपल्याला काय जण सांगतात. एक म्हणजे एक, दशक म्हणजे 10, शतक म्हणजे 100, हजार म्हणजे 1000 आणि दश हजार म्हणजे 10,000. आपण दशमान पद्धतीमध्ये पाहिलं होतं की डावीकडचे जे अंक आहेत ते अंक काय होतात, 10च्या पटीने वाढत जातात. इथं एक आहे तर 1ची 10 पट, 1 10 10, परत 10ची 10 पट, 10 10 100, या 100ची 10 पट 1000, परत या 1000ची 10 पट 10,000. ह्या गोष्टी आपल्याला लक्षात आल्या तर पुढे जाण्यात अर्थ आहे. याच गोष्टी समजल्या नाही, अर्धवटच ड्रायव्हर झालोय, कुठंतरी जाऊन धडकणार. अर्धाच डॉक्टर झाला, ऑपरेशन करता येतंय, फाडता येतंय, शिवायला येत नाही, मग काय शिंपी बोलवायचा का, शिंपी काय करणार तिथे, बरोबर आहे की नाही? त्यामुळे व्यवस्थित या गोष्टी समजावून घ्यायच्याच आहेत. तर मूलभूत पद्धतीमध्ये आपल्याला बऱ्याचदा सांगितलं जातं एकक म्हणजे एक, दशक म्हणजे 10, त्याचबरोबर लक्षाची किंमत, दशलक्षाची किंमत, कोटी, दशकोटी, अब्जाची किंमत सांगितली जाते. हे का सांगितली जाते याचं एक उदाहरण इथं पाहता.
उदाहरण आहे 5 शतक म्हणजे किती एकक. बघा प्रश्न काय दिलाय, 5 शतक. या 5 शतकाचे मला एकक करायचे. मग मूलभूत पद्धतीत काय केलं जातं, 5 शतक म्हणजे काय तर 500, आणि मला करायचंय काय एकक, हो की नाही. मग एकक म्हणजे काय, एकक म्हणजे काय कोणी सांगा, एकक म्हणजे किती असतात?
एक.
एक, बरोबर. एकक म्हणजे एक. मग अशा वेळी काय केलं जातं, या 500ला एकने भागायचं असतं. मग तुम्ही असा भागाकार करा किंवा या पद्धतीने करा, आणि एकने कोणत्याही संख्येला भागलं किंवा गुणलं तर उत्तर तीच संख्या येते. 500 शतक म्हणजे 500. आता तुम्ही म्हणाल उलट मूलभूत पद्धत जी बेसिक मेथड आहे, आपल्याला आजकाल मराठीपेक्षा इंग्रजीच लय भारी समजतं, म्हणून बेसिक मेथड असं मी याला म्हणतो. जी आपली बेसिक मेथड आहे, या बेसिक मेथडमध्ये काय केलं जातं, 5 शतक म्हणजे 500 आहे, एकक म्हणजे 1 आहे, मग या दोघांचा भागाकार करा. अजून आता एखादं उदाहरण घेऊयात. या उदाहरणात काय दिलंय पहा, 4000 म्हणजे किती दशक. मग 4000 म्हणजे हे आपण या पद्धतीने 4000 लिहिलं. दशक म्हणजे बोलो, जल्दी से बोलो.
10.
व्हेरी गुड, शाबाश. बस आता दशक म्हणजे 10.
10. 10. 10.
तर इथे आपण काय करणार आता, या 4000ला 10ने भागणार. 10ने भागल्यानंतर आपलं उत्तर काय येतं ते चेक करूयात. 10ने भागलं, एक शून्याला एक शून्य इथे जातो. बघा ही नवीन पद्धत आहे भागाकार करण्याची. शेवटी शून्य, फक्त शेवटचा शून्य पाहिजे, नाहीतर मधलाच घालवाल, असं करू नका. हं, तर शेवटचा शून्य असेल त्या शून्याला शून्य आपण इथं घालवलं की आपल्याला उत्तर मिळतं 400 दशक. ठीक आहे, 4000 म्हणजे 400 दशक. बघा लक्षात घ्या, 4000 आणि 400 दशक एकच आहे. ठीक आहे, 4000 आणि 400 दशक या गोष्टी एकच आहेत. मूलभूत पद्धत, सॉरी सोप्या पद्धतीत सांगतो, बेसिक मेथड जे आहे ना, या बेसिक मेथडमध्ये आपल्याला त्या 10ने म्हणजे दशकाने भागायचं, जी संख्या दिली ना त्याला भागायचं. अजून एक उदाहरण पाहूया त्यातलं. आता तुम्ही म्हणाल बेसिक मेथड आम्हाला सोपी वाटतीये, हो की नाही? मूलभूत पद्धत म्हणजेच काय आपली बेसिक मेथड. मग कशाला उगाचच अजून वेगळी पद्धत वापरायची? आता 19 दशलक्ष आलंय, पहा काय आलंय, 19 दशलक्ष. जरा शॉर्टकट मारतो. मग 19 दशलक्ष मला लिहायचं झालं की मी या पद्धतीने इथं 19 सॉरी, 19 दशलक्ष आहे, ओके नाही? मग आता 19 दशलक्ष म्हणजे काय हे अगोदर मला समजलं पाहिजे. मग हे 19 दशलक्ष लिहित असताना आपण काय करणार, तर ते दशलक्ष आहे, मग दशलक्ष असल्यामुळे मला ते व्यवस्थित लिहिता आलं पाहिजे. मग काय करणार, 19ला दशलक्ष म्हणजे किती रे बाळांनो? दशलक्ष, शाबाश, Very good.
10 लाख. 10. 10 लक्ष.
10 लाख, 10 लक्ष, फक्त 10 लाखा म्हणू नका. मग आता 19ने 1 ला गुणलं 19 आलं. वरचे जेवढे शून्य आहेत हे 6, हे शून्य आपण डोळे झाकून द्यायचे, फक्त व्यवस्थित द्या डोळे झाकून. हे वाक्प्रचार झाला की बाबा सोपं काम आहे, ठीक आहे. तर मग आपण काय करणार, आपले हे 6 शून्य इथं देणार, फोड करूयात 3 2 परत 2, आणि हे 19 दशलक्ष म्हणजे झाले 1 कोटी 90 लाख, बरोबर? 1 कोटी 90 लाख, त्यालाच आपण 19 दशलक्ष म्हटलेलं आहे. आणि त्याचे मला काय करायचे आहेत दश हजार. पहा आता मला याचे काय करायचे आहेत दश हजार. तर मी बेसिक मेथडमध्ये काय करणार, या दश हजार, दश हजार म्हणजे 10,000, या 10,000ने 1 कोटी 90 लाखला भागणार आहे, बरोबर? बा मुलं पण उत्तर देऊ लागलेत आता, तुमची तयारी एकदम व्यवस्थित आहे, काही अडचण नाही. तर आता इथे काय करतो आपण, किती शून्य आपल्याला या 1 कोटी 90 लाखाचे घालावे लागतील, किती शून्यांवर काट मारावी लागेल?
4.
Very good. कारण का खाली 10,000 आहेत आणि या 10,000वर 4 शून्य आहेत, म्हणून टाटा बाय बाय गयो.
4. 4.
ठीक आहे, आले आपलं उत्तर 1900 दश हजार. ठीक आहे, 1900 दश हजार. मग ही आपली आहे बेसिक पद्धत, पायाभूत पद्धत, मूलभूत पद्धत. आणि या पद्धतीने हे उदाहरण सोडवायचं असतं. म्हणजेच काय, तर 19 दशलक्ष म्हणजेच आहेत 1 कोटी 90 लाख, म्हणजेच आहेत दश हजारात सांगायचं झालं तर 1900 दश हजार. आता हे जे आपण घेतलंय ना आत्ता, हे तुम्हाला वाचायला आकडे मिळणार आहेत, लवकरच मिळतील या जूनमध्ये किंवा जुलै, जेव्हा आपला भारताचा अर्थसंकल्प असेल त्यावेळी आपल्या भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन या संसदेमध्ये बजेट मांडतील आणि त्यावेळी मग असे आकडे ऐकायला मिळतात. संरक्षणासाठी भारताने 15,000 कोटी रुपये दिले.
आणि संरक्षणासाठी मी माईक बंद करतो थोडा वेळ. भारताने काय केलं? 15,000 कोटी दिले. म्हणजे 15,000 कोटी कसे असतात? हे 15,000 आणि वर त्याच्या कोटी, म्हणजेच काय? या 15,000ला गुणिले 1 कोटी करायचं असतं, लक्षात घ्या. ठीक आहे. 15,000 कोटी एवढे पैसे दिलेले असतात.
नाही सर.
समजतंय का? एक उदाहरण मी सांगितलं तुम्हाला, हे शब्द ऐकायला मिळणार, मी गॅरंटी देतो. तुम्ही फक्त पेपर वाचायचा. ज्या दिवशी आपला अर्थसंकल्प जाहीर होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी पेपर घ्यायचा, असे शब्द तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता आपण बेसिक मेथड करून आता आपल्या नवीन मेथडकडे येऊयात. येतो नवीन मेथड काय होते पहा. 5 शतक म्हणजे किती एकक? तर आपण काय करणार आता? मोठं स्थान काय दिलेलं आहे इथं? शतक दिले, हो की नाही? देताना संख्या मोठ्या स्थानातली दिली, विचारताना एकक लहान आहे, एकक हे स्थान लहान आहे, म्हणून मी इथं लिहिणार एकक, दशक, शतक. आणि काय आहे इथे? 5 शतक. म्हणून शतकाच्या घरावर 5 हे ठेवले, कारण ते एकटेच आहेत, एकटे असल्यामुळे ते मी शतकाच्या घरावर ठेवले. आता बाकीकडे ठेवायलाच काही नाहीये, काहीच नसेल तर काय ठेवणार दशक आणि एककात?
शून्य.
व्हेरी गुड, शून्य ठेवणार, ओके नाही?
शून्य.
म्हणजे झाले ते 5 शतक म्हणजे झाले 500. आता मला करायचंय काय, त्याचं एकक बनवायचे झालं. या एककाच्या पुढे मी काय करणार? पॉइंट देणार किंवा अशी रेषा ओढणार. आणि रेषा ओढून जी काही डावीकडे संख्या असेल, जी काही डावीकडे संख्या असेल त्या संख्येला मी चौकट करणार.
एक एक.
आपल्याला उत्तर मिळतं 5 शतक बरोबर. संख्या बघा काय तयार झाली इथे चौकटीत, 500. आणि ते काय आहेत?
छे.
एकक. ते काय आहेत? एकक. 500 एकक. अशा पद्धतीने आपलं हे झालं 5 शतक म्हणजे 500 एकक. मग मगाशी आपण उत्तर काय काढलं होतं हे पहा, इथे सुद्धा भागाकार करून तेच उत्तर काढलं आणि इथे सुद्धा आपण भागाकार न करता फक्त दशमान स्थाने लिहून उत्तर काढले, म्हणजे भागाकार करायची गरजच पडली नाही. आणि ही पद्धती काय शिकायची तुम्हाला, जर दशमान परिमाणे जर व्यवस्थित यायची असतील ना तर ही पद्धती शिकायची, नाहीतर मग पाठ करून तुमचं डोकेदुखी होणार. 1 सेंटीमीटर बरोबर 100 मिलीमीटर, 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर. या बेसिक गोष्टी पाठ असाव्यात, पण डेसिन हेक्टान डेका करायला गेलात तर तुम्हाला अडचण येऊ शकते. ते अडचण येऊ नये यासाठी ही पद्धत शिकून घ्या असा माझा आग्रह आहे. 4000 म्हणजे किती दशक? मगाशी आपण काय केलं तर दशमान पद्धती आणि मूलभूत पद्धतीतला इथे आपण फरक पाहतोय. मूलभूत पद्धतीत करत असताना 4000 जे आहेत या 4000ला आपण दशक म्हणजे 10ने भागलं होतं, हो की नाही? आणि 4000ला 10ने भागल्यानंतर आपलं उत्तर आलं होतं 400 दशक, हो की नाही? एक शून्याला एक शून्य इथे गेला. परत आपण जर दशमान पद्धतीचा उपयोग करून हे गणित सोडवायचं म्हटलं तर काय करणार? पहिलं काम यातलं मोठं स्थान पाहायचं. मोठं स्थान हजार आहे का दशक?
हजार.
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 Very good. म्हणून आता आपण काय करणार, इथे लिहिणार एकक, दशक, शतक, हजार.
हजार. हजार. हजार. हजार.
बस. Please keep quiet, please keep quiet.
हजार. हजार. हजार.
एकक, दशक, एककापासून सुरुवातच करायची. किती का मोठं स्थान असे ना, सुरुवात करताना एककापासूनच करायची. कोणतंही लहान स्थान असू द्या, लिहिताना एककापासून सुरुवात करायचीच. आता मी काय करणार, 4000 आहे, हजाराच्या घरात एकटे 4 आहेत म्हणून 4 लिहिली आणि उरलेल्या घरामध्ये कुछ नहीं है इसलिए झिरो लिख दिया मेरे भाई. आता इथं 0 लिहून टाकले. आता याचं मला करायचंय काय, दशक. जर का मी जुन्या पद्धतीने गेलो असतो तर मला भागाकार करावा लागला असता, पण आता मी भागाकार करणारच नाही. मी काय करणार, मला दशक काढायचेत ना, या दशकाच्या पुढे अशी रेषा ओढणार आणि रेषा ओढून ही केली अशी आपण चौकट. बघा उत्तर आपलं काय आलं, तर उत्तर आलं आहे आपलं 400. उत्तर आलं आपलं 400. कुठलं उत्तर आलं 400? या चौकटीत पाहायचं, हो की नाही?
400.
म्हणून 4000 बरोबर 400 काय म्हणायचं, इथे पहा शेवटचं घर या चौकटीतलं किंवा या प्रश्नातलं ते आहे 400 दशक.
दशक. दशक.
400 दशक. समजतंय का? आता पुढच्या गणिताकडे आपण जाऊयात. आता 19 दशलक्ष आपण मगाशीच बघितलं. 19 दशलक्ष म्हणजे 1,90,00,000. बरोबर आहे का ही संख्या? बरोबर आहे का चूक?
चूक.
चूक आहे, कारण ही 1,90,000 झाली होती, आता ती झाली 1,90,00,000 आणि 10,000 आहे, म्हणून मी याला काय करणार,
चूक.
दश हजार असल्यामुळे मी याला 10ने भागणार आहे. भागिले आपण दश हजार आहे. दश हजार म्हणजे 10,000. 10,000 वर किती शून्य आहेत? 5. सॉरी, 10,000 वर शून्य किती आहेत पहा? 4.
4.
म्हणून 4 शून्याला आपण वरचे 4 शून्य घालवले.
4. 4.
उत्तर आलं होतं आपलं मगाशी 1900 दश हजार, बरोबर? म्हणजेच काय, 19 दशलक्ष म्हणजेच 1900 दश हजार. आता सर इथं 19 दशलक्ष आहे, एकटी संख्या नाहीये, 19 आहे, मग कसं काय तुम्ही आता दशमान स्थानात लिहिणार? तर मोठं स्थान काय बघा, दशलक्ष आहे. म्हणून एककापासून जी सुरुवात करायची ते आपलं रॉकेट दशलक्षालाच जाऊन थांबलं पाहिजे. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, बस. आता इथे एक नियम लक्षात ठेवायचा, जेव्हा पण आपण लिहितो ना, फक्त एकक स्थानचा अंक दशलक्षच्या वर लिहायचा आणि जो काही पुढचा अंक असेल तो डावीकडे लिहित जायचं. ठीक आहे, इथं असं आपण इकडे लिहिलं म्हणजे नवीन घर तयार झालं डावीकडं. मग दशलक्षच्या डावीकडे नवीन घर कोणतं असतं? तर ते आहे
कोटी.
कोटी, बरोबर. ते घर आहे कोटीचं,
कोटी. कोटी.
कोटी.
बरोबर आहे. तर आता पुढे जाऊ आपण, पुढे जाऊयात आणि इकडे बाकीकडे सर्व शून्य येणार आहेत. आता याचे मला दश हजार करायचे आहेत, तर मला दश हजार शोधलं पाहिजे की अरे दश हजार आहेत कुठं? हे झाले दशक, हे दश हजार आहेत. मला दश हजार शोधायचेच होते, दश हजार सापडले. मी त्याच्या पुढे रेषा ओढली, पॉइंट ओढायचा द्यायचा असतो, पण मी रेषा ओढली आणि चौकट केली. मग माझं इथं उत्तर काय झालं पाहता, 19 दशलक्ष. पहा, 19 दशलक्ष बरोबर चौकटीत काय आहे उत्तर? 1900. संपलं. 1900 दश हजार. म्हणजे जे आपण भागाकाराने केलं होतं मगाशी, ते भागाकार न करता हे ते आपण करू शकलोय. आणि एक सांगतो पुन्हा, हे 6 कोटी किती म्हणजे किती लक्ष. आता मूलभूत पद्धत सांगत नाही, डायरेक्ट दशमान स्थानांचा उपयोग करून कसं करायचं हे आपण इथं समजावून घेऊ. मोठं स्थान आहे कोटी, म्हणून एककापासून आपण कोटीपर्यंत लिहित जाऊयात. हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी. ठीक आहे, इथे आलं 6 कोटी, बाकीकडे फक्त आणि फक्त शून्य येतील. आता तुम्हाला माहिती आहे की कशाच्या पुढे रेष ओढायची, सांगा.
बरोबर. लक्षाच्या पुढे रेषा ओढायची. ठीक आहे. लक्षाच्या पुढे रेषा ओढली, चौकट तयार. संख्या कोणती तयार झाली? बोलो, बोला, कोणती संख्या तयार झाली मग? 6 कोटी बरोबर 600 लक्ष. लक्ष आहे बरं का, हे लक्ष नाहीये, मराठी पिक्चर मधला लक्ष नाही. ओके, 600 लक्ष. व्हेरी गुड. अब हम आगे जाते. हा हा का घेतलाय राक्षस? अरे भाऊ, किती पाठांतर करणार मी, बरोबर? दशमान परिमाणात पण पाठांतर करायचं, हिथं पण पाठांतर करायचं, एककाने भागायचं का दशकाने भागायचं? त्यामुळे आपण काय करतो, ही सोपी पद्धत इथं वापरतो आणि आपल्या डोक्याचं दही करायचं नाही, लाल टोमॅटो व्हायचा नाही, आपल्याला भरपूर लढायचंय. आणि जसं स्कॉलरशिपची जास्तीत जास्त माहिती होऊ लागली आहे तस तसं पाहता मेरिट वाढत चाललंय. मग मेरिट वाढत चाललंय म्हणल्यावर आपण थकून चालणार नाही. प्रत्येक प्रश्न बारकाईने बघायचा आहे, प्रत्येक उपघटक बारकाईने समजावून घ्यायचा आहे. समजावून घेतलं तरच जमेल. फक्त मूलभूत पद्धतीकडे राहिलात तर असं करावं लागेल, दशमान परिमाणात सुद्धा आणि या संख्यांमध्ये सुद्धा. ठीक आहे, पुढे जाऊ. आता अजून एखादं वरून पहा इथं 4 अब्ज म्हणजे किती दशलक्ष? पुन्हा अब्जापर्यंत संख्या सॉरी स्थान लिहूयात. 4 अब्ज आहे, 4 अब्ज, अब्जाच्या वर आपण 4 लिहिलं, बाकीकडे 0 0 0 0 0 0 0. करायचंय काय? दशलक्ष करायचंय. करायचंय काय? दशलक्ष करायचंय. म्हणून आपण काय करणार, दशलक्षाच्या पुढे रेषा ओढणार, ही अशी चौकट. पहा आपलं उत्तर तयार, 4000 दशलक्ष. म्हणून आपलं उत्तर आलं 4 अब्ज बरोबर 4000 दशलक्ष. कुछ समझे दया, वरना तोड दो दरवाजा. अशी आपली अवस्था होता कामा नये. आपल्याकडे काय कुठलं डोरेमॉनचं गॅजेट येणार नाही तिथं, आपल्याला आपलीच बुद्धिमत्ता वाचवणार आहे. एकाच संख्येचे विविध प्रकारे वाचन. आता आपण एवढं सगळं शिकून घेतलंय, होय की नाही? कसं बदलायचंय, काय करायचंय, तर मग 7000चं मला एकक पण करता आलं पाहिजे, दशक पण करता आलं पाहिजे, पर्याय न बघता मला उत्तर सांगता आलं पाहिजे. यासाठी आपण आता इथे डायरेक्ट उत्तरच कसं काढायचं ते इथं पाहूयात. पहा आता 7000 आहेत, 7000 हे मी 7000 लिहिले. उसके नीचे लिखूंगा एकक, दशक, शतक और ये हजार. आता 7000 म्हणजे किती एकक? जर का मी या एककाच्या पुढे रेषा लिहिली तर 7000 म्हणजेच 7000 एकक, 7000 एकक. बघा लक्षात आलं का? सोपं आहे. परत मी जर याचं दशक करायचं म्हटलं तर मी दशकाच्या पुढे रेषा ओढणार, इकडच्यांचा संबंध संपला. मग राहिलं काय? राहिले 700 दशक. बघा, 7000 हे आपण कसं कसं लिहित चाललोय. परत मी शतक करायचं म्हटलं, हे सब गयो, सिर्फ रह गयो 70 शतक. कुछ समझे? वरना तोड दो दरवाजा. <laughs> परत 1000 करायचंय, फक्त 7000. भाऊसाहेब, सगळ्यांची किंमत एकच आहे बरं का. हा, 1 किलो लोखंड जड का 1 किलो कापूस जड? बोला लवकर, कोण जड?
लोखंड.
शाबाश.
लोखंड.
ए, नोबेल पारितोषिक. हा, 1 किलो.
दोन्ही सेमच सर. दोन्ही सेमच.
अरे दोन्ही सेम.
दोन्ही सेमच.
दोन्ही सेम.
दोन्ही सेमच सर. दोन्ही सेम.
ठीक आहे, व्हेरी गुड. पहा आता, Very good.
दोन्ही.
चला, मला तेच सांगायचंय. अरे, दोघाचं माप एकच किलो आहे. तुम्ही जर तराजू टाकलं तर तराजू काय होणार आहे? तो काय कोणाकडे लहान मोठा होणार नाही. तो जो तराजू आहे ना, तो सगळीकडे काय होणार? सेमच राहणार. ना इधर जाएगा ना उधर जाएगा. ठीक आहे, इथं काय अंधा कानून नाहीये. हे तराजू क्या होगा? एक समान रहेगा. कारण का इकडे पण एकच किलोग्रॅम आहे आणि इकडे पण एकच किलोग्रॅम आहे, दोघंही सेम. मग मला तुम्हाला हे इथं तेच सांगायचंय. 7000 एकक, 700 दशक, 70 शतक आणि 7000 हे सर्व सेम आहेत. सेम टू सेम. लक्षाचा पिक्चर आहे बघा, कधी जमलं तर बघा, मज्जा वाटेल थोडीशी. तर हे सर्व काय आहेत? सगळे सारखे आहेत.